Hello friends, S T teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण इयत्ता आठवी, नववी व दहावीसाठी हमखास विचारला जाणारा निबंध अभ्यासणार आहोत. निबंधात पैकीच्या पैकी गुण मिळविण्याकरिता इतर विद्यार्थ्यांपेक्षा वेगळे मुद्दे मांडणे आवश्यक असते. त्यामुळे नेहमीच्या पठडीतला निबंध नसून जरा हटके निबंध लिहून तुमच्या कल्पनेला सदा टवटवीत राहू द्या. चला तर मग मुलांनो, आजच्या निबंधाचे नाव आहे झाडाचे मनोगत, झाडाची आत्मकथा किंवा झाडाचे आत्मवृत्त अशा कोणत्याही नावाने तो विचारण्यात येत असतो. चला तर मग मुलांनो, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे तीही अवश्य पहा. झाडाचे मनोगत. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती. किती समर्पक, समर्पक म्हणजेच योग्य, तुम्ही योग्य शब्द लिहा, समर्पक नाही आठवला तरी चालेल. किती समर्पक शब्दात संत तुकाराम महाराजांनी आमचा महिमा चारशे वर्षापूर्वीच सांगितला. परंतु आजच्या प्रगतिशील मानवाला मात्र आमचे महत्त्व का कळू नये असा प्रश्न मला सतत पडत असतो. माझ्या छत्रछायेखाली स्कूटर, मोटरसायकल, गाडी लावून तुम्ही मुलं मुली किती बिनधास्तपणे शाळा, कॉलेजात किंवा ऑफिसला जातात नाही का? तुम्हाला उन्हापासून संरक्षण हवे तर माझी आठवण येते. तुम्हाला राहण्यासाठी घर हवे तर मीच हवा. तुम्हाला भूक लागताच फळं हवीत तर मीच आठवतो. तहान लागली तरी पाण्यासाठी मीच तुमच्या मदतीला धावून येतो. आता तुम्ही म्हणाल, आम्हीच तर तुला पाणी घालून तुझ्या छोट्याशा बीचे रूपांतर झाडा झाडात करून वाढवले. तुमचे म्हणणे खरेच आहे, पण माझे अदृश्य रूप तुम्ही पाहिलेच नाही. आता तुम्ही म्हणाल ते कसे काय? तर मग ऐका बाळांनो, माझे छोट्याशा बीचे रूपांतर रोपट्यात झाले, रोपट्याचे रूपांतर मोठ्या झाडात झाले, हे जरी खरे असले तरी देखील मी म्हणजे पाण्याचा खरा स्रोत. मी माझी मुळे जमिनीत खोलवर रुजवतो आणि जमिनीची धूप होऊ न देता पाण्याचा साठा करून तुम्हाला वेळेवर पाणी पुरवण्याचे काम करतो. मीच ढगांना इकडून तिकडे नेऊन पृथ्वीवर पाऊस पाडण्याचे काम करीत असतो. पाऊस पडताच पुन्हा माझा गोतावळा झाडे, वेली, झुडुपे दुप्पट जोमाने वाढून सृष्टीचक्र चालू ठेवीत असतात.
माझ्या अंगाखांद्यावर पशुपक्षी सुखाने नांदत असतात. फळं फुलं भरभरून अन्न आणि आनंद तुम्हाला देत असतात. तरी देखील तुम्ही माझी जी काही अवहेलना करीत आहेत त्याने मी व्यथित झालो आहे. आज मात्र मी खूपच दुःखात आहे, कारण तुम्ही माणसं कशासाठीही माझे जीवन उद्ध्वस्त करून टाकत असतात. कधी रस्ते तयार करायचे तर केली माझी कत्तल, तर कधी औद्योगिकीकरणाच्या नावाखाली चालवली माझ्यावर कुऱ्हाड, तर कधी धरणाच्या नावाखाली संपूर्ण रानच चिरडून टाकले, तर कधी मोठमोठे टॉवर उभारताना केले भुईसपाट. असे कितीतरी प्रसंग तुम्ही माझ्या जीवनात दुःखाची छाया पसरवून आणीत असतात. तरी देखील मी मात्र तुम्हाला मायेचं छत्र पांघरून सुखाची छायाच देत असतो. मुलांनो, आज जागतिकीकरणाच्या रगाड्यात आणि शहरीकरणाच्या हव्यासात तुम्ही तुमचे जीवन उद्ध्वस्त करीत आहात हे तुमच्या लक्षात येत नाही. निसर्गाच्या रौद्ररूपाने सारी पृथ्वी एक दिवस नष्ट होऊन जाईल. त्यामुळे आजच जागे व्हा आणि आपले जीवन सावरा. मी आहे तर तुम्ही आहात आणि तुम्ही आहात तर मी आहे. माझा श्वास तुमचा उच्छ्वास, तुमचा उच्छ्वास माझा श्वास, माझा उच्छ्वास तुमचा श्वास, तुमचा श्वास माझा उच्छ्वास. परस्परावलंबी जीवन हाच आपला जीवन मंत्र आहे. नुसते झाडे लावा झाडे जगवा हा घोष फक्त जपण्यापुरता नसून प्रत्यक्ष अंमलात आणला तरच संपूर्ण सजीव सृष्टी फुलेल, बहरेल नि नंदनवन होईल. चिंगीनं लावलं एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ. शेवटी मी एवढेच सांगू इच्छिते की चिंगीप्रमाणे तुम्हीही माझं संगोपन करा आणि तुमचं व माझं जीवन समृद्ध करा. मित्रांनो, मुलांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. कोणत्या विषयावर तुम्हाला निबंध लिहून हवा आहे तेही कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे ती अवश्य पहा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. Thanks for watching video.